आश्वी बुद्रुक व आश्वी खुर्द या दोन गावांना जोडणाऱ्या प्रवरा नदीवरील पुलाचे हे दृश्य तुम्ही काही दिवसांपूर्वी निर्भीड जनता न्यूजने प्रसारित केलेल्या बातमीत पाहिलं होतं. प्रवरा नदी पुलावरील जीवघेणे खड्डे, भले मोठे खड्डे आणि आज तेच ठिकाण. फरक इतकाच की हे खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने नाही तर गावातील काही तरुण युवकांनी स्वतःच्या खर्चाने बुजवण्याचे काम केले आहे. होय, बातमीचा परिणाम झाला, पण प्रशासन अजूनही झोपेतच आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष, युवकाकडून दुरुस्ती हाच या बातमीचा खरा चेहरा आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. आणि ही बातमी आहे प्रशासनाच्या अपयशाची आणि युवकांच्या जबाबदारीची. आश्वी बुद्रुक व आश्वी खुर्द मार्गावरील प्रवरा नदीवरील पुलावर असलेले मोठे मोठे खड्डे या संदर्भात काही दिवसांपूर्वी निर्भीड जनता न्यूजने सविस्तर बातमी दाखवली होती. या पुलावरून दररोज शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक, रुग्णवाहिका, शेतकरी आणि वाहन चालक प्रवास करत असतात. मात्र पुलावरील भले मोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत होते. स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार या गंभीर परिस्थितीबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार विनंती करण्यात आली, पण उत्तर काय, निधी शिल्लक नाही. प्रश्न असा आहे की जर निधी नसेल तर नागरिकांचे प्राण धोक्यात घालायचे का? सार्वजनिक बांधकाम खात्याने कोणतेही ठोस पाऊल न उचलल्याने अखेर आश्वी खुर्द येथील तरुण मित्रमंडळाने गावातील युवकांनी स्वतःच्या खिशातून खर्च करून या पुलावरील खड्डे बुजवले आहेत. होय, ही कामगिरी सरकारी यंत्रणेची नाही तर गावातील तरुणांची आहे. या तात्पुरत्या दुरुस्तीमुळे नागरिकांचा मानसिक त्रास काही प्रमाणात कमी झाला असला, पण खरा प्रश्न अजूनही कायम आहे. हे सार्वजनिक बांधकाम विभागाने का केले नाही? निधी नसल्याचा फटका नेहमी नागरिकांनाच का? जर युवकांनी सगळं करायचं असेल तर विभागाची गरजच काय? आज युवकांनी पुढाकार घेतला, पण उद्या जर अपघात झाला तर जबाबदारी कोणाची? सार्वजनिक बांधकाम विभागाने तसेच प्रशासनाने तात्काळ या पुलाची शाश्वत आणि कायमस्वरूपी दुरुस्ती करणे अत्यावश्यक आहे. या कामासाठी आश्वी खुर्द येथील तरुण युवकांचे मनापासून अभिनंदन. आपण दाखवून दिले आहे की प्रशासन झोपेत असले तरी युवक वर्ग जागा आहे. ही केवळ एक बातमी नाही, हा प्रशासनाच्या निष्क्रियतेवर उठवलेला आरसा आहे. अशा जनहिताच्या सत्य आणि निर्भीड बातम्यांसाठी Nirbhid Janta News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.